संपूर्ण जगभरातून ज्या लोकशाहीचा अभ्यास केला जातो ती लोकशाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे भारताला मिळाली असून दोन वर्ष अकरा महिने अभ्यासानंतर सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणपन्नास साली भारताचे संविधान स्वीकारण्यात आलं आहे. याच दिनाचं औचित्य साधत भारतीय जनता पार्टी केंद्रात सत्तेत आल्यानंतर सव्वीस नोव्हेंबरला संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. या निमित्तानं देशभर संविधान जागृतीचे कार्यक्रम साजरे होत असून सातपूर भाजपा मंडलच्या वतीनं माजी नगरसेविका सविता रवींद्र काळे यांच्या माध्यमातून संविधान दिन कार्यक्रमाचं आयोजन सातपूर राजवाडा आंबेडकर पुतळा या ठिकाणी करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून भाजप शहराध्यक्ष सुनील केदार, भाजप नेते महेश हिरे हे उपस्थित होते. यावेळी उपस्थित प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलन आणि बुद्धवंदनेनं कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली.
नमामि. संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम नमो तस्स भगवामी धम्मं समी. ततियंपि बुद्धं चाचारा वीरमणि सिक्खापदं समादियामि. मी सुरा.
यावेळी सामाजिक कार्यकर्ते रवींद्र काळे, त्याचबरोबर माजी नगरसेविका सविता काळे यांच्या वतीनं भाजपा शहराध्यक्ष सुनील केदार, महेश हिरे यांचा शाल आणि संविधानचं पुस्तक भेट देत सत्कार करण्यात आला. यावेळी सातपूर भाजपा मंडलचे अध्यक्ष नारायण जाधव यांनी संविधान दिनाच्या शुभेच्छा देत रवी काळे त्याचबरोबर सविता काळे यांच्या कामाचं कौतुक केलं.
जय भीम. भारताचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणपन्नास रोजी जे संविधान लिहिलं त्या संविधानाचा आजचा हा दिवस होता. आणि या ठिकाणी बा सातपूर गावामध्ये भारतीय जनता पार्टी मंडळाच्या वतीने, त्याचप्रमाणे या भागातील सर्व आमचे इच्छुक उमेदवार, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी भव्य दिव्य असा संविधान दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला उपस्थित आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय महेश भाऊ हिरे, त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे शहराचे अध्यक्ष आदरणीय सुनीलजी केदार साहेब, त्याचप्रमाणे ज्यांनी आजच्या या कार्यक्रमाचं आयोजन केले होते ते आदरणीय आमचे रविदादा काळे असतील, सविताताई काळे असतील, के के काळे असतील, त्याचप्रमाणे या भागातील सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असतील, यांच्या माध्यमातून आज हा संविधान दिन या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. भारतीय जनता पार्टी सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित झाले. मी त्यांचे आभार मानतो. विशेष आभार या भागातील सामाजिक कार्यकर्ते, नेहमी समाजाच्या प्रत्येक कार्यात आपुलकीने सहभागी असत्या असे रविभाऊ काळे यांच्या माध्यमातून हा संविधान दिन मोठ्या उत्साहात या ठिकाणी संपन्न झाला. त्यांचं मंडळाच्या वतीने मी आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम, जय भीम.
दरम्यान या कार्यक्रमाप्रसंगी गौरी काळे या विद्यार्थ्यांनी संविधान उद्देशिकेचं वाचन केलं.
भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडविण्याचा व सामाजिक, आर्थिक विचार, अभिव्यक्ती, विश्वास, स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता, व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा निर्धार करून आमच्या संविधान सभेत दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत.
यावेळी संविधानाचं मूल्य जपण्याचं काम भाजप करत असून संविधानाच्या आदर्शाचं पालन करण्याचं आवाहन भाजप शहराध्यक्ष सुनील केदार यांनी केलं.
हार्दिक शुभेच्छा देतो. सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणपन्नास रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहून तत्कालीन डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना दिलं. खरं म्हणजे काल मी थोडा विचार करत होतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान नसतं लिहिलं तर काय झालं असतं. खरं म्हणजे याच्यावर सुद्धा एक चर्चासत्र आयोजित केलं पाहिजे, कारण पूर्ण जग ज्याचा अभ्यास करतंय ती भारताची जगातली सर्वात प्रगल्भ लोकशाही ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे अस्तित्वात आली.
त्यामुळे खरं म्हणजे संविधान दिन आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना नमन सुद्धा करायचं आहे. थोडं आनंदही होतो आणि थोडा खेदही वाटतो. खेद या गोष्टीचा वाटतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखा या देशाला लाभलेला कोहिनूर हिरा, एक प्रगल्भ नेता, पण तत्कालीन नेत्यांनी, राजकीय नेत्यांनी दोन वेळा बाबासाहेब आंबेडकरांनी निवडणूक लढवली आणि दोन वेळा त्यांचा जाणून बुजून पराभव घडून आणला. खरं म्हणजे मी त्या विषयात घुसणार नाही, कोणी पराभव घडून आणला, कोणी केला, परंतु खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे मूल्य घालून दिले ते जपण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केलं, हे आवर्जून आपल्याला सांगावंसं वाटतं. मी पुन्हा एकदा भारतीय संविधान दिनाच्या आपल्याला मनपूर्वक लाख लाख शुभेच्छा देतो. आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला घालून दिलेला आदर्श आहे, जे संविधान दिलेलं आहे, त्याला तसुबरही आपण इकडे तिकडे हलू देणार नाही आणि त्याप्रमाणे वाटचाल करू अशी ग्वाही देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
सातपूर भाजपा मंडलच्या वतीनं संविधान दिनाचं औचित्य साधत विद्यार्थी त्याचबरोबर नागरिकांना संविधान पुस्तिका भेट स्वरूपामध्ये देण्यात आली. यावेळी माजी नगरसेविका सविता काळे यांनी याबाबत माहिती दिली.
जय भीम. सर्वप्रथम सर्वांना संविधान दिनाच्या सर्वांना लाख लाख शुभेच्छा देते व आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टी यांच्या माध्यमातून या ठिकाणी संविधान दिना दिन हा कार्यक्रम साजरा करण्यात आला. त्या कार्यक्रमासाठी आवर्जून माननीय केदार साहेब, त्याच्यानंतर महेश भाऊ हिरे हे देखील उपस्थित होते. सर्व बीजेपीचे जेवढे कार्यकर्ते आहेत सातपूर मंडलाचे ते सगळे या ठिकाणी उपस्थित होते. या ठिकाणी लहान मुलांनी संविधान वाचन केलं व सर्व लहान मुलांना आपण आपल्या मंडलातर्फे संविधान पुस्तक ही भेट म्हणून दिली. सर्वजण या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्यापासून मी सर्वांच्या मनापासून आभार मानते. जय भीम, जय हिंद, जय संविधान.
यावेळी सातपूर परिसरामधील सामाजिक कार्यामध्ये नेहमीच अग्रेसर असलेले सामाजिक कार्यकर्ते रवी काळे यांनी या कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवलेल्या मान्यवरांचे आभार मानले.
अभिवादन करतो. अचानकपणे काल सायंकाळी नाशिक शहराचे शहराध्यक्ष सुनील केदार साहेब तसेच कार्यसम्राट आमदार आमच्या सीमाताई हिरे, महेश भाऊ हिरे यांचा आदेश आला का नारायण भाऊला त्यांनी फोन केला का संविधान दिनाचा कार्यक्रम आपण घेतला पाहिजे. मला नारायण भाऊनी फोन केला. नारायण भाऊ म्हणे, रवी भाऊ तुमच्या आंबेडकर पुतळ्यावर हा संविधान दिनाचा कार्यक्रम झाला पाहिजे. मी म्हणलो भाऊ लगेच मी आम्ही तयारीला लागलो. काका काळे असतील, नितीन निगळ असतील, तुषार बंधुरे असतील, गणेश मौले असतील, निलेश जोशी आणि या परिसरातले सर्व जे बाबा भाजपाचे कार्यकर्ते आहेत, नेते मंडळी आहेत, त्यांच्या सूचनेनुसार या कार्यक्रमाचं आयोजन केलं. सर्व घरोघरी जाऊन महिलांना संदेश दिला, सफेद साडीमध्ये या ठिकाणी पुतळ्यावर उपस्थित राहायचंय आणि भारतीय जनता पार्टीतर्फे आपल्याला या संविधान गौरवाचा कार्यक्रम या ठिकाणी करायचा आहे. त्या कार्यक्रमाला सर्वजण आवर्जून उपस्थित राहिले. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सुनीलजी केदार आणि महेश भाऊंच्या मार्गदर्शनाखाली तसेच नारायण नारायण भाऊच्या माध्यमातून संविधानाचं वाटप या ठिकाणी करण्यात आलं आणि या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित लावल्याबद्दल मी एक भारतीय जनता पार्टीचा किरकोळ कार्य छोटासा कार्यकर्ता म्हणून सर्वांचा आभार व्यक्त करतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय संविधान.
देशाच्या लोकशाही व्यवस्थेची पायाभरणी करणाऱ्या या ऐतिहासिक दिवसाची आठवण म्हणून दोन हजार पंधरापासून केंद्र सरकारनं अधिकृतपणे संविधान दिन साजरा करण्यास सुरुवात केली असून संविधानानिमित्त निर्मितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बजावलेल्या अप्रतिम भूमिकेची आजही देशभरामध्ये उजळणी होत असून संविधान दिनाचा उद्देश नागरिकांनी आपल्या लोकशाहीची मूल्ये समजून घेऊन ती जपण्याचा संदेशच आज साजरा होणाऱ्या संविधान दिनाच्या माध्यमामधून दिला जातोय. या कार्यक्रमाप्रसंगी भाजप नेते महेश हिरे, शहर अध्यक्ष सुनील केदार, सातपूर मंडल अध्यक्ष नारायण जाधव, गौरव बोडके, पालक रामहरी संभेराव, शिवाजी शहाणे, तुषार पगार, प्रकाश निगळ, बाळा निगळ, विजय भंदुरे, तुषार भंदुरे, काळू काळे, शिवाजी काळे, बजरंग शिंदे, गोकुळ नागरे, राजू पाटील, हेमंत नागरे, दादा आरोटे, प्रवीण पाटील, दशरथ लोखंडे, बाळासाहेब जाधव, भगवान काकड, इंद्रभान सांगळे यांसह भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सातपूर ग्रामस्थ उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन बौद्धाचार्य संदेश पगारे यांनी केलं. vedh news प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.